मन तुझ्यासाठी झुरतय, तुला देवाकडं मागतय. मन तुझ्यासाठी झुरतय, तुला देवाकडं मागतय. रात दिस कळना तुझाच भास वाटत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये जितू क्रिएशनमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओसाठी आपल्याला दोन ॲपची गरज आहे, ते म्हणजे कॅपकट आणि सुपर व्हीपीएन प्रो. तर सगळे तुम्हाला काय करायचं आहे, व्हीपीएन कनेक्ट करून घ्यायचं आहे. व्हीपीएन कनेक्ट झाल्यानंतर तुम्हाला सिम्पली कॅपकट ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं. कॅपकट ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर तुम्हाला तुमची जे काही इमेजेस आहेत ते इथे ॲड करायच्यात, किंवा मी ह्या इमेजेसची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो सिम्पली इथे ॲड करायचं आहे. तर तुम्हाला सांगतो काय काय करायचं. तर सगळ्यात तुम्हाला इथं रेशोवरती क्लिक करायचं आहे. रेशोवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता नऊ सोळा हा रेशो इथे ठेवायचा आहे. तर हा ठेवल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सिम्पली इथं असं प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. बघू शकता प्लसच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुमचे इथे जे काही इमेजेस आहेत ते इथे ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी अशा प्रकारे इथे मा इथे माझ्या सर्व इमेजेस प्रकारे तुम्ही ॲड करून घेतो. ठीक आहे, ॲड केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, बघू शकता अशा प्रकारे हे ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. ॲडजस्ट केल्यानंतर इथे जिथे जिथे बीट्स आहेत तिथे तिथे तिथपर्यंत ही जी इमेज आहे, सेकंड इमेज आहे, ती ठेवायची आहे. म्हणजे ह्या पहिल्या इमेजपासून ते ह्या बीटपर्यंत एवढीच ठेवायची आहे. ठीक आहे, तर तुम्ही बघू शकता, व्हिडिओ पॉज करून बघू शकता की बीट कोणकोणत्या ह्याच्यावरती आहेत. ठीक आहे, ठीक आहे, अशा प्रकारे तुम्ही बघू शकता असं तर ॲडजस्ट करायचं आहे. तर तुम्हाला मी सांगतो, ठीक आहे, एक मिनटं बीट सांगतो तुम्हाला कुठं कुठं आहेत. तीन सेकंदापाशी एक बीट आहे, तीन सेकंदापाशी झाल्यानंतर दोन सेकंदापाशी एक बीट आहे, आणि ते एक बीट आहे बघा सहा सेकंदापाशी, दहा सेकंदापाशी एक बीट आहे, नंतर तेरा सेकंदाच्या थोडं पुढे गेल्यानंतर तिथे एक बीट आहे, आणि सतरा सेकंदापाशी पण एक बीट आहे, सतरा सेकंदाच्या थोडंसं नॉर्मल पुढे. ठीक आहे, आणि हे अशा प्रकारे इथे तुम्ही ॲडजस्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं, हे फोटो जे आहेत ते अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहेत.
मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक देखील करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा की व्हिडिओ कसा आहे ते. ठीक आहे, तर आता मित्रांनो बघू शकता की आपण सर्व काही इमेजेस इथे ॲड केलेले आहेत. तर इमेजेस ॲड झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, आता याच्यात ॲनिमेशन ॲड करायचे आहेत. तर ॲनिमेशन ॲड करण्यासाठी तुम्ही बघू शकता की आपण इथे एक बीट ॲड केलेलं आहे आणि तिथं बीटवरती एक स्प्लिट मारलेली आहे. स्प्लिट कशी मारायची मित्रांनो सांगतो तुम्हाला. एक सिम्पली असं फोटोवरती क्लिक इमेजवरती क्लिक करायचे. इमेजवरती क्लिक केल्यानंतर इथं स्प्लिटचं ऑप्शन मिळून जाईल तुम्हाला. तर त्या स्प्लिटच्या ऑप्शनवरती असं क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे स्प्लिट पडून जाईल. ठीक आहे, आता ते झाल्यानंतर मित्रांनो आपल्याला काय करायचं आहे, इथे सिम्पली असं इमेजवरती क्लिक करायचं आणि त्या ॲनिमेशनचं ऑप्शन मिळून जाईल तुम्हाला. तर त्या ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती क्लिक करायचे. ॲनिमेशनच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आता इकडं थोडंसं ह्या साईडला स्क्रोल करायचं आहे आपल्याला. ते ॲनिमेशन मित्रांनो थोडंसं इकडे लांब आहे, don't वरी, आपण स्क्रोल करत राहायचे. मित्रांनो स्क्रोल केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं ॲनिमेशन आलेलं आहे, तुम्हाला मिळून जाईल किरा मॅजिक. तर ह्या ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि ॲनिमेशनची लेंथ जी आहे ती फुल ठेवायची आहे.
मन तुझ्या मन तुझ्या
ते बघू शकता अशा प्रकारे. ते झाल्यानंतर तुम्हाला हे अशा प्रकारे ॲनिमेशन मित्रांनो इथं सेट झालेलं आहे. ते झाल्यानंतर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, पुढच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. सिम्पली परत ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आहे आणि ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इकडं स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला इथे एक रॉक व्हर्टिकली हे ॲनिमेशन इथे मिळून जाईल. तर ते ॲनिमेशन इथं ॲड करायचं आहे आणि ह्या ॲनिमेशनची लेंथ तुमच्यानुसार ठेवायची आहे.
तुझ्या तुझ्यासाठी झुर तुझ्यासाठी झुरतय
मी एक पॉईंट आठ सेकंद एवढी ठेवलेली आहे, तुम्ही देखील एवढीच ठेवा. आता ते झाल्यानंतर काय करायचं, नेक्स्ट इमेजवरती क्लिक करायचं आणि इथेच बघा दोन नंबरलाच ते ॲनिमेशन आहे. तर त्या ॲनिमेशनवरती क्लिक केल्यानंतर
देवाकडं मागत
ॲनिमेशनची लेंथ फुल ठेवायची तुम्हाला.
देवाकडं मागत
फुल ठेवल्यानंतर इकडे स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर ह्या इमेजवरती क्लिक करून पुन्हा एकदा ॲनिमेशन इथं ॲड करायचं आहे आपल्याला. झूम फ्लिप हे ॲनिमेशन इथे ॲड करायचं.
तुझ्यासाठी झुरतय तुझ्यासाठी झुर
हे अशा प्रकारचे फुल फुल लेंथ ठेवायची आहे याची. आणि इथे तुम्हाला देखील ते एक ॲनिमेशन ॲड करायचं आहे मित्रांनो तुम्हाला. मिनिट, हे इमेज इथं घेऊया.
ओके, तर इथे एक ॲनिमेशन ॲड करायचं, कॉम्बोमध्ये जायचं आहे. कॉम्बोमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं पहिल्याच नंबरला एक ॲनिमेशन मिळून जाईल, पहिल्या दुसऱ्या नंबरलाच पॉपिंग कॅन्डी नावाचं. तर त्याच्यावर क्लिक करायचं, त्याची लेंथ जी आहे ती फुलच ठेवायची आणि सिम्पली दुसऱ्या नेक्स्ट इमेजवरती क्लिक करून परत कॉम्बोवरती जायचं आहे. कॉम्बोवरती गेल्यानंतर इथे एक फॉलिंगचं असेल बघा ॲनिमेशन आहे, त्या ॲनिमेशनवरती क्लिक करायचं आणि ते डन करून टाकायचं.
तुझाच
तर मित्रांनो ऑल ॲनिमेशन इथं ॲड झालेले आहेत. तर ॲनिमेशन ॲड झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आता इथे इमोजी ॲड करायचे आणि एक फिल्टर इथे ॲड करायचा आहे. ठीक आहे, तर याच्यावरती असं क्लिक करायचं, थोडंसं राईट साईडला स्क्रोल केल्यानंतर तुम्हाला फिल्टरचं ऑप्शन मिळून जाईल. तर त्या फिल्टरच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, थोडंसं इथं लोडिंग होईल मित्रांनो. ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे अनेक प्रकारचे तुम्हाला फिल्टर बघायला मिळतील. तर त्यातलं तुम्ही तुम्हाला जो आवडेल तो इथे फिल्टर ॲड करायचा आहे. मी हा फोर केवाला फिल्टर ते ॲड करतो आणि इथे अप्लाय टू ऑलवरती क्लिक करून फिल्टर जो आहे तो अप्लाय टू ऑल करायचा आहे, म्हणजे संपूर्ण क्लिपला तो इथे ॲड होऊन जाईल. ठीक आहे, ते झाल्यानंतर ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही बघू शकता हे सगळं काही ॲड झालेलं आहे. तर इथे काय आपल्याला व्हिडिओ इफेक्ट ॲड करायचे आहेत. तर ते व्हिडिओ इफेक्ट म्हणजे तुम्ही बघू शकता इथे आपल्याला एक बॉडी इफेक्ट ॲड करायचा आहे. तर बॉडी इफेक्ट ॲड करण्यासाठी आपल्याला सिम्पली इथं इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. इथे इफेक्टचं ऑप्शन मिळून जाईल तुम्हाला. तर ते इफेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे दोन प्रकारचे ऑप्शन आहेत, एक बॉडी इफेक्ट आहे, एक व्हिडिओ इफेक्ट आहे आणि ते फोटो इफेक्ट आहे. तर यातलं तुम्हाला बॉडी इफेक्टवरती क्लिक करायचं आहे. बॉडी इफेक्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं थोडंसं लोड होईल. तर थोडासा वेट करायचं आहे. वेट झाल्यानंतर ग्लोईंग डबल जे ऑप्शन आहे ते इथे सिलेक्ट करायचं आहे. सिलेक्ट केल्यानंतर ह्या फोटो एवढंच ते त्याची लेंथ जी आहे ती इथून तुम्ही बघू शकता इथून ते एवढीच ठेवायची आहे ह्याची लेंथ. याच्यावरती क्लिक करून इथं ॲडजस्टच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ॲडजस्टच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही बघू शकता इथून आपल्याला जसं पाहिजे तसं ॲडजस्ट होऊ शकतं. तुम्हाला पो एवढं आपण ठेवूयात आणि इथे आपण कलर चेंज करू शकतो. तर हा कलर इथे ठेवूयात. ठीक आहे, ते झाल्यानंतर आता इथं सिम्पली सो राईटच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ते झाल्यानंतर तुम्हाला ह्या इमेजवरती यायचं आहे. ह्या ह्या इमेजवरती आल्यानंतर तुम्हाला सिम्पली असं इथं व्हिडिओ इफेक्टमध्ये आता जायचं आहे. तर व्हिडिओ इफेक्टचं ऑप्शन मिळून जाईल तुम्हाला. तर ते व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर थोडंसं इथे देखील थोडंसं लोड होईल. लोड झाल्यानंतर तुम्ही बघू शकता इथे बटरफ्लायचं बटरफ्लाय हा इफेक्ट इथे आहे. तर हा बटरफ्लाय इफेक्टवर क्लिक केल्यानंतर ह्या व्हिडिओची लेंथ जी आहे ती एवढी ठेवायची आहे. बघू शकता प्रकारे तयार झालेला आहे.
देवाकडं मागतय.
ठीक आहे, आता ते झाल्यानंतर तुम्हाला व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे. स्टार्टिंगला आल्यानंतर परत इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्हाला परत व्हिडिओ इफेक्टमध्ये जायचं आहे. व्हिडिओ इफेक्टमध्ये गेल्यानंतर तुम्ही बघू शकता इथं हॅलो ब्लर असं ऑप्शन आहे. तर त्या हॅलो ब्लरवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर याची जी लेंथ जी आहे ती एवढी ठेवायची आहे आणि ते ॲडजस्टमध्ये जाऊन तुम्ही बघू शकता इंटेन्सिटी वाढवायची आहे आपल्याला, शंभर करायची आहे इंटेन्सिटी. आता ते झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, सर्व बॅक यायचं आहे. बॅक आल्यानंतर इथं ओव्हरलेचं ऑप्शन तुम्हाला मिळून जाईल मित्रांनो. तर त्या ओव्हरलेच्या ऑप्शनमध्ये क्लिक करायचं आहे. ओव्हरलेच्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं ॲड ओव्हरले म्हणून येईल, तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मी दिलेली जी हे हे आहे काय म्हणतात इमेज आहे, तर ती इमेज इथे तुम्हाला सिम्पली असं ॲड करून घ्यायची आहे. ॲड केल्यानंतर हे असं इकडं ॲडजस्ट करायचे आहे. ॲडजस्ट केल्यानंतर हे संपूर्ण अशी बघा ऑल लेंथपर्यंत ठेवायचे आहे. ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता की अशा प्रकारे आपलं सेट झालेलं आहे. आणि इथं सिम्पली असं टेक्स्टच्या टेक्स्टवरती क्लिक करून इथे ॲड टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. ॲड टेक्स्टवरती क्लिक करून तुम्हाला इथे तुमच्या इमोजी इथे ॲड करायचे आहेत. मी हे इमोजी इथे ॲड करतो, एक मिनिट. तर इथं बघू शकता तुम्ही मी हे इमोजी इथे ॲड केलेले ॲड करत आहोत. हां ठीक आहे. तर हे इमोजी इथे ॲड झाल्यानंतर तुम्ही असं सिम्पली अशा प्रकारे सेट करायचे. तुम्ही हे असं देखील सेट करू शकता. ठीक आहे, अशा प्रकारे इथे सेट करायचे आहेत. तर सेट केल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी इन्स्टाची I D वगैरे असेल तर ती ह्या इमोजी खाली इथं ॲड करायची आहे. जर तुम्ही असंच व्हिडिओ बनवत असाल तर ठीक आहे. तुम्हाला इन्स्टावरती जर पोस्ट करायची असेल तर तुमची ते I D करा तुम्ही. तर इथं परत टेक्स्टवरती क्लिक करायचं आहे आणि ते तुम्ही लिहू शकता. जसं की आता माझे इन्स्टाची I D लिहितो मित्रांनो, आपल्या इन्स्टाला देखील फॉलो करा. ही आपली इन्स्टाची I D D J Jitya thirty six ही आपली इन्स्टाची I D आहे. तर ह्या आय डीवरती जाऊनसुद्धा आपल्याला फॉलो करा. ठीक आहे, ते झाल्यानंतर तुम्ही बघू शकता अशा प्रकारे ते ॲड झालेलं आहे आणि आपला व्हिडिओ पूर्ण रेडी झालेला आहे मित्रांनो. व्हिडिओ पूर्ण रेडी झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक्सपोर्ट करून घ्यायचं आहे. इथे बघू शकता तुम्ही एक्सपोर्टचं इथं ऑप्शन आहे. तर इथं तुम्हाला जी क्वालिटी आहे ती ठेवायची टू के फोर के आणि म्हणजे तुमच्या डिव्हाइसला सपोर्ट करेल एवढीच क्वालिटी ठेवा तुम्ही. ते झाल्यानंतर सिम्पली असं इथं एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे व्हिडिओ.
तर मित्रांनो, आपल्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये नक्कीच कळवा की व्हिडिओ कसा आहे. धन्यवाद.